अंजली आणि दीक्षा दोघी जावा जावा होत्या. त्यापैकी अंजली ही मोठी जाऊ आणि दीक्षा ही लहान जाऊ होती. अंजलीचं लग्न होऊन 5 वर्षे झाली होती आणि दीक्षाचं नुकतेच 6 महिने लग्नाला झाले होते. त्यामुळे घरातली सगळी जबाबदारी अंजलीवरच होती. एका संध्याकाळी अंजलीचा धीर तिला म्हणाला, वहिनी, मला सकाळी लवकर आवरून कामाला जायचं आहे, त्यासाठी मला लवकर टिफिन करून देशील का? अंजली म्हणाली, हो भाऊजी, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुमचा टिफिन तयार करून देते. हे सगळं बोलणं दीक्षा ऐकत असते आणि ती तिथे येऊन म्हणते की अंजलीताई, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही नका लवकर उठून, मी ना सगळं करते ह्यांचा टिफिन. मग अंजली ठीक आहे म्हणाली आणि नंतर दीक्षा आणि तिचा नवरा झोपण्यासाठी गेले. सकाळी लवकर उठायचं नाही म्हटल्यावर अंजली जरा पुस्तक वाचत बसली. कथा मोठी होती त्यामुळे तिला झोपण्यासाठी उशीरच झाला. सकाळी ती थोड्या उशिराच उठली आणि बघते तर तिचा दीर निलेश ऑफिसला जाण्यासाठी आवरत होता. तिने किचनमध्ये पाहिले तर तिथे दीक्षा नव्हती. किचनमधल्या वस्तू पाहिल्या, भांडी पाहिली, जिथल्या तिथे होती. हे पाहून अंजलीला वाटले की दीक्षा अजून उठलीच नाही. मग तिने विचार केला की जर हिला उठवायला गेले तर मला तिला उठवायला 5-10 मिनिटे लागतील आणि आंघोळ करायला 15-20 मिनिट तिला लागतील आणि आंघोळ न करता किचनमध्ये आलेल्या सासूबाईला आवडत नाही. म्हणून तिने पटकन स्वतःच निलेशसाठी टिफिन तयार केला. मग तिने पटकन बटाट्याची भाजी आणि चपाती बनवली आणि तोपर्यंत निलेशचं पण आवरून झालं. तिने तो डबा निलेशच्या हातात दिला. तो thank you वहिनी म्हणून ऑफिसला गेला. मग अर्ध्या तासाने दीक्षा उठली आणि तिने पाहिलं की निलेश त्याच्या जागेवर झोपलेला नव्हता आणि घड्याळात पाहिले खूप उशीर झालेला होता. म्हणून ती पळतच किचनमध्ये आली आणि तिथे अंजली किचनची आवराआवर करत होती. ती तिथे आली आणि अंजलीला म्हणू लागली, सॉरी ताई, आज मला उठायला उशीर झाला. निलेश टिफिन न घेताच गेले का? नाही दीक्षा, मी बनवून दिला. हे ऐकून दीक्षाला राग आला आणि ती म्हणाली, तुम्ही का दिला माझ्या नवऱ्याला टिफिन करून? मला का उठवलं नाही? कधी पण तुम्हाला क्रेडिट मिळवण्यासाठी हे सगळं काम तुम्ही मुद्दामून करता.
दीक्षाला आपल्या नवऱ्याला अंजलीने टिफिन बनवून द्यायला याचं कौतुक तर वाटलंच नाही, तर तिला उलट तिचा राग आला आणि ती रागात अंजलीला खूप काही बोलू लागली. आणि अंजली म्हणाली, अगं दीक्षा, तू झोपली होती आणि तुला उठवेपर्यंत अर्धा तास गेला असता, तोपर्यंत निलेश भाऊजी ऑफिसला निघून गेले असते आणि ते पण टिफिन न घेता. मग ते काही मला आवडले नसते, त्यामुळे मी तुला उठवले नाही. ते काही का असेना, पण तुम्ही हे मुद्दामूनच केलं असं मला जाणवायला लागलं आहे, असं दीक्षा अंजलीला म्हणाली. अंजली दीक्षाला खूप समजावून सांगत होती, तरी पण दीक्षा काहीच ऐकून घेत नव्हती. दीक्षाने त्या दिवशी काहीच काम केलं नाही आणि अंजलीसोबत बोलली पण नाही. त्यांच्या सासूला कळायला लागले की या दोघी एकमेकांसंग बोलत नाहीत, नक्कीच यांचं काहीतरी बिनसलं असेल. पण सासू समजूतदार होती. त्यांनी विचार केला की त्या ह्या दोघींचा प्रश्न आहे, ते ते मिटून घेतील, मी मध्ये न पडलेलीच बरी, जावा जावा त्यांचं ते बघून घेतील, असं म्हणून सासू आपली देवपूजा करत बसली. दीक्षाला खूप इगो होता, पण अंजलीला तिला बोलल्याशिवाय राहत नव्हतं. मग ती स्वतःहून तिच्यापाशी गेली आणि म्हणाली की दीक्षा, किती रागवणार आहेस माझ्यावर, जे झालं ते सोडून दे ना, चल आपण गप्पा मारत बसू तिकडे बाहेर. पण दीक्षा काहीच न बोलता तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी पण रुसून दीक्षा बाहेर बसली होती. मग तिथे अंजली गेली आणि ती रडून दीक्षाची माफी मागायला लागली. दीक्षाला मात्र काहीच फरक पडत नव्हता. दीक्षा म्हणू लागली, तुमच्या मनासारखं झालं आहे तरी पण तुम्ही का रडत आहात? तुम्हाला सारखं घरात क्रेडिट पाहिजेच असतं ना, सासूबाईकडून, बाबांकडून, माझ्या नवऱ्याकडून, तुमच्या नवऱ्याकडून, सगळ्यांकडून तुम्हाला कौतुक भेटतं की, पण मला एक दिवस सुद्धा तुम्ही माझ्या मनासारखं काम करून देत नाही. सतत तुम्ही तुमचीच मनमानी करता. तुम्हाला सगळ्यात पुढे पुढे करायची लई सवय आहे. घरातलं सगळं काम करतात म्हणजे काय डोंगर उचलत नाही. हे एक मिनिटात होणारे काम आहेत, ते काम मला सुद्धा जमू शकतात. तुम्हाला वाटतं की हे काम फक्त तुम्हालाच येऊ शकतं, हे चुकीचं आहे. तो तुमचा भ्रम आहे. तो भ्रम तुम्ही काढावा आणि जास्त पुढं पुढं करायचं सोडून द्या. हे घर तुमच्या एकटीचंच नाही, यात माझा पण हक्क आहे. त्यामुळे इथून पुढे मी माझी कामे असतील ते तुम्ही अजिबात करायचे नाही, असं म्हणून दीक्षा किचनमध्ये निघून गेली. अंजली मात्र तिथे शांत बसली होती. नेमकं कुठे चुकत आहे हे तिला समजतच नव्हतं.
मी तिची मदत केली तर ती उलट मलाच का बोलत आहे? भल्यांचा तर जमानाच नाही राहिला, असा अंजली विचार करू लागली. मग तिने ठरवलं, जे तिचं काम आहे ते आपण करायचं नाही. हळूहळू जावामध्ये छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडणे होऊ लागली. दीक्षाच्या मनात माझ्याबद्दल किती राग आहे हे अंजलीला समजू लागलं आणि तिला ते खूप वाईट वाटलं. पण अंजली दीक्षाला काहीच म्हणत नव्हती. दोघी भांडण पण करत होत्या, पण दोघींना पण एकमेकाबद्दल प्रेमही होतं. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी गत दीक्षा आणि अंजलीची होती. दोघी पण एकमेकांशिवाय राहत नव्हत्या. दीक्षाचं नवीन लग्न झाल्यावर अंजलीने तिला कोणत्याच कामाचं बंधन घातलं नाही. दीक्षा मस्तपैकी बाहेर फिरायची. नवीन लग्न झाल्यामुळे अंजली पण त्या दोघांना एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ भेटावा म्हणून कामाबद्दल कोणतीच तक्रार दीक्षापाशी करत नव्हती. दीक्षा पण सासर माहेर असल्यासारखं वागत होती. रात्री निलेशसोबत फिरायला जाणे, सकाळी उशिरा उठणे, रोज ती तशीच करायची. पण तिला हळूहळू समजायला लागलं की घरातली सगळी कामे अंजलीताईच करत आहे आणि त्यामुळे प्रत्येकजण अंजलीताईचाच गुणगान गात आहे. निलेश पण कमीत कमी दिवसातून 2-3 वेळा आपल्या वहिनीचं गुणगान माझ्यापाशी गातो, हे तिला आता जाणवायला लागलं. दीक्षाला आता हे खटकू लागलं आणि तिला पण अंजलीसारखी इज्जत मिळावी म्हणून प्रयत्न करू लागली. ती त्या दिवशी टिफिनवरून झालेल्या प्रकरणाचा विचार करत होती. अंजलीचा नवरा पोलीस होता आणि त्याची ड्युटी दुसऱ्या जिल्ह्यात होती, त्यामुळे सासू सासऱ्यांना सोडून ती नवऱ्यासोबत गेली नव्हती. पण तिचा नवरा सुनील शनिवार रविवारी सुट्टीला येत होता. तो शनिवारी आला आणि अंजली नाराज असलेली त्याला दिसली. तिने नाराज असलेलं कारण सगळं खरं खरं सांगितलं. मग तिच्या नवऱ्याने आपण महिनाभर कुठेतरी फिरायला जाऊ आणि त्या महिन्यात तिच्या नवऱ्याने आपण महिनाभर कुठेतरी फिरायला जाऊ आणि त्या महिन्यात दीक्षाला पण घरातल्या कामाची सवय होईल म्हणून ते फिरायला जाण्याचा प्लॅन करतात. तिला जाऊ वाटत नव्हतं, पण तिला वाटलं की माझ्या चांगुलपणाचा दीक्षावर परिणाम होत आहे, त्यामुळे मनावर दगड ठेवून ती निघाली होती. अंजलीला वाटलं हीच वेळ होती की आपण बाहेर गेल्यावर दीक्षा खूप छान पद्धतीने घर सांभाळेल. आम्ही फिरायला जाणार आहे म्हणून तिने घरातल्यांना कल्पना दिली होती, पण ती का जात आहे त्याचं कारण सासूबाईला कळलं होतं, म्हणून त्या थोड्या नाराज होत्या. त्यांना माहीत होतं आजपर्यंत अंजलीने खूप छान पद्धतीने त्यांची काळजी घेतली होती, त्यामुळे कधीच त्यांना ती सोडून बाहेर गेली नव्हती. अंजलीच्या सासू सासऱ्यांची इच्छा होती की दोन्ही मुलांनी एकत्र आनंदी राहावं, पण दीक्षाच्या बोलण्यामुळे सगळंच तुटून जाण्याची वेळ आली होती. दीक्षा मनातून खूप खुश होती, कारण की अंजली गेल्यावर घराचा सगळा ताबा एका महिन्यासाठी तिच्यावर असेल.
कारण तिला आता स्वतः घरातली सगळे कामे करायला भेटतील आणि सगळ्यांचं कौतुकसुद्धा तिलाच भेटेल म्हणून ती आनंदात होती. घरातील सगळ्यांना ती मी पण अंजलीसारखी कामे करू शकते हे दाखवून देणार होती. एकदाची अंजली आणि सुनील गेले आणि तिकडे दीक्षाचं रुटीन सुरू झालं. पहिल्या दिवशी दीक्षा सकाळी लवकर उठली. स्वतः आवरून सगळ्यासाठी चहा नाश्ता बनवला. पण दीक्षा चहा नाश्त्यातच थकून गेल्यासारखी झाली. पण ती नंतर चांगल्या जोमाने काम करू लागली. आज पहिल्यांदा सगळा स्वयंपाक तिने बनवला होता. एवढा चांगला जमला नव्हता, पण तिने पूर्ण केला होता. पण तरीही सगळ्यांनी तिच्या जेवणाची तारीफ केली. मग भांडे घासणे, कपडे धुणे, सासूबाईंच्या देवपूजेच्या वेळेस त्यांना मदत करणे, सासऱ्याला त्यांच्या वस्तू शोधून देणे, नवऱ्याला जागेवर सगळं देणे, बाजारातून भाजी आणणे, दळण करणे, पीठ आणणे, अजून फरशी पुसणे, किराणाची यादी बनवणे, एवढ्या मोठ्या घराला झाडून घेणे, हे पण दिवसातून 2-3 वेळा चहा करणे, सासऱ्यासोबत आलेल्या दोस्त त्यांची उठाव करणे. तिला वाटले की जेवण आणि नाश्ता करणे म्हणजे एवढंच काम असेल. माहेरी एकटीच मुलगी होती म्हणून आई वडिलांची ती खूप लाडकी होती आणि अतिलाड केल्यामुळे तिला कामाची तर सवयच नव्हती. पण आता तिला कळून चुकले की घरकाम म्हणजे गृहिणीसाठी खेळ नाही. सर्व गुणसंपन्न गृहिणी होण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात हे तिला आता उमगले. दिवसभर धावपळ करून दमून जायची, त्यामुळे दीक्षा निलेशच्या आधी झोपी जायची. अंजली घरातील कामे करत होती म्हणून ती दिवसातून 2-3दा आरशासमोर असायची. पण आता तर ह्या कामामुळे एक वेळेसुद्धा ती आरशापुढे उभी राहायला येत नव्हती. तिला आता अंजलीची आठवण येऊ लागली, कारण का ती होती तेव्हा ती बाहेर जाऊ शकत होती, संध्याकाळी फिरायला आणि लवकर झोपू शकत होती आणि उशिरा उठू पण शकत होती. तिला आणि निलेशला एकांतात वेळ भेटावा म्हणून अंजली सारे काम करत होती. तिला आता हे कळून चुकले, अंजलीताईने फक्त माझ्या भल्यासाठी हे सगळं केलं. तिला वाटायचं की अंजलीताई त्यांना क्रेडिट मिळण्यासाठी हे करत आहे, पण आता तिला अंजलीताईला त्या दिवशी बोललेल्या गोष्टीवर वाईट वाटू लागलं. दीक्षाला अंजलीताईंची माफी मागायची होती, पण कोणत्या तोंडाने तिची माफी मागावी हे तिला समजतच नव्हतं. नंतर सुट्टी संपल्यावर सुनील आणि अंजली माघारी आले. दोघांच्या येण्याने घर आनंदित झालं. घरात नवीन चैतन्य भरलं होतं. दीक्षाच्या मनात अंजलीबद्दलचे गैरसमज आणि ईर्ष्या जी भरली होती ती कधीच नष्ट झाली होती आणि तिने अंजलीला आल्या आल्या मिठी मारून तिची माफी मागितली.
अंजलीला कळालं की दीक्षाला तिची चूक समजली, म्हणून ती आनंदित झाली आणि ती म्हणायला लागली, अंजलीताई, तुमच्यासारखं मला घर सांभाळता आलं नाही हो. तुम्ही खरंच खूप छान घर सांभाळता. तुम्ही प्रत्येक गोष्ट आणि काम मनापासून करता आणि ते पण कोणताही आळस न करता. दीक्षाचं बोलणं ऐकून सगळेच हसायला लागले आणि त्या दिवसापासून अंजली आणि दीक्षा दोघी मिळून खूप छान सगळ्यांची काळजी घेऊ लागल्या आणि आपलं घर एकदम आनंदित ठेवू लागल्या. मित्रांनो, ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.